Valmik कराडच्या जामिनावर तेवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे आणि आवारा कंपनी खंडणी प्रकरणामध्ये जामिनावर ही सुनावणी होणार आहे असं कळतंय. आरोपीच्या वकिलांनी विनंती केलेली होती आणि या केलेल्या विनंतीवरून आजची तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत आहेत. उदय, या अगोदर सुद्धा तारखांमध्ये बदल करण्याची विनंती करण्यात आलेली होती. वकील आजारी होते, त्यांना बरं नव्हतं, त्यासाठी ही विनंती केली गेली होती. मात्र अखेर आता ही सुनावणी तेवीस जानेवारीला होणार आहे असं कळतंय.
नक्की श्रद्धा, आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यास दोन कोटी रुपयाची खंडणी मागितल्याच्या प्रकरणात वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे आणि त्यानंतर त्यांच्या वकिलाकडून जामिनासाठी अर्ज करण्यात आला होता. त्यावर यापूर्वी देखील एकदा सुनावणी झाली, परंतु त्यावेळी वकिलाची प्रकृती ठीक नसल्याचं कारण न्यायालयासमोर देण्यात आलं होतं आणि त्यानुसार न्यायालयानं सुनावणी आज ठेवण्यात आली होती. आता आज देखील आरोपीचे जे वकील आहेत त्यांनी न्यायालयाला तारीख वाढवून देण्याची विनंती केली. त्यानुसार ती आता विनंती मान्य करत न्यायालयाने तेवीस तारीख ठेवली आहे. तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजता या जामीन अर्जावर सुनावणी होणे अपेक्षित आहे आणि त्यावेळी आता सरकारी वकील आणि सरकारी पक्षाचे वकील आणि आरोपीचे वकील यामध्ये काय युक्तिवाद होतो आणि न्यायालय काय निर्णय देतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. श्रद्धा.
नाही, बरोबर आहे. युक्तिवाद काय होतात ते पाहावं लागेल आणि सुनावणीमध्ये नेमकं काय होतं त्याकडे सुद्धा सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. ताजी माहिती घेऊ उदय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.